सर्वांना सादर दंडवत प्रणाम. मी धनंजय लोणारकर महानुभाव उपाख्य महंत आलेगावकर बाबा सर्वांना दंडवत करतो. आणि चक्रवर्ती फाउंडेशन ही संस्था पंथामध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. अन्नदानाच्या क्रियेमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा सहभाग बघितला असेल. उपक्रम जे आपण अन्नदानाचा आहे, त्यानंतर औषधी वाटप करत असतो, कार्यक्रम घेत असतो, असे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. जाळीच्या देव येथील साधू संतांसाठी अजून एक सर्वांच्या सहयोगाने सेवा घेतलेली आहे. ती सेवा अशी की जाळीचा देव येथे आमच्या मेडिकलमध्ये, वंशुलिया मेडिकलमध्ये श्रीकृष्ण भाऊ आहेत, ही जाळीच्या देवाला औषधी पुरवत असतात, सर्वांची सेवा करत असतात. याच मेडिकलमध्ये चक्रवर्ती फाउंडेशन या संस्थेद्वारे काही अमाऊंट देऊन जाळीच्या देवाच्या साधू संतांसाठी महिनाभर त्या अमाऊंटमधून पैसे कट होतील आणि ज्यांना औषध घ्यायचं आहे त्यांना त्या औषधीवरती 50% ऑफ मिळेल, म्हणजे 50% कमी किंमत करून मिळेल, कन्सेशन मिळेल, डिस्काउंट मिळेल. आणि ती ही सेवा घेतलेली आहे. तुमचा सर्वांचा सहयोग आहे, विशेष करून आमच्या कृष्णभाऊंचा सहयोग आहे. हे मेडिकल या ठिकाणी सर्व जे गरजेचं असतं ते सर्व उपलब्ध आहे आणि ही सगळी सेवा आमचे कृष्णा भाऊ आंबेकर करत असतात. तर सर्व जाळीचा देव असे साधू संतांना विनंती आहे की या सेवेचा सर्वांनीच लाभ घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी. दंडवत प्रणाम.